31 डिसेंबरसाठी आमची आणि 30 पासून, 30 रात्रीपासून आमची नाकाबंदी वगैरे करण्याची प्लॅनिंग आहे यावेळी. 31 तारीख तुम्हाला माहीत आहे की शासनने वेळ सुद्धा भरून घेतलेला आहे, पण आमच्याकडे खूप स्ट्रिक्टपणा हा इन्फॉर्मेशन आहे की कोणीही मद्यपान करून, दारू घेऊन रास्तेमध्ये इथे इकडे तिकडे फिरणार नाही, ड्रंक ड्रायव्हिंग करणार नाही, हुल्लडबाजी करणार नाही. हा नांदेडमध्ये सिटी असो किंवा तालुका प्लेसेस, हा अलाव करणार नाही. आमचे फोर्स जवळपास सर्व पोलीस स्टेशनचे RCP आणि जवळपास 10-15 स्ट्रायकिंग आमची हेडक्वार्टरची हा ऑन रोड राहणार त्या दिवशी. SP onwards police constable पर्यंत आम्ही सर्व त्या दिवशी ऑन रोड welcome करण्यासाठी राहणार. तुम्ही जर दिसणार, त्याच्यावर कारवाई होणार. पण तुम्ही अगर पीसफुली सेलिब्रेट करत आहे तर खूप welcome, पण हुल्लडबाजी, दारू पिऊन इकडे तिकडे फिरणार, बाईकवर स्टंट करणार, यासाठी आम्ही welcome करण्यासाठी रोडवर उभे राहणार. त्याबद्दल स्पेसिफिकली बंदोबस्त अंदाज जवळपास 1000 आमचे स्टाफ ऑफिसर सर राहणार ऑन रोड. दारू पिऊन फिरण्याच्या व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी ब्रेथ अनालायझरची कॅलिब्रेशन वगैरे करून आम्ही ठेवलेलं आहे. ते प्रत्येक ठिकठिकाणी आमची ब्रेथ अनालायझरची इन्स्ट्रुमेंट, ट्रॅफिकचे कर्मचारी आणि आमचे पोलीस स्टेशनचे कर्मचारी राहणार. अननेसेसरी ट्रिपल सीटवर इकडे तिकडे फिरणार यांच्यावर कारवाई होणार. नाकाबंदी आणि आमची स्ट्रायकिंग फोर्स याबद्दल मी तुम्हाला ऑलरेडी इन्फॉर्मेशन दिलेला आहे. हा 30 तारीख पासून, 30 तारीख आणि 31 तारीख दोन्ही रात्री आमची नाकाबंदी ऑल आउट सारखा राहणार. SP to PC असा आमची एक मोहीम राहणार. 30 आणि 31, SP पासून पोलीस कॉन्स्टेबल पर्यंत ऑल आउट आम्ही ठेवणार 30 आणि 31.